मराठी अभ्यास केंद्र तसंच शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं पहिलीपासून हिंदी त्रिभाषा सक्तीचं महाराष्ट्रद्रोही राजकारण 2025 हे पुस्तक अलीकडेच प्रकाशित झालेले आहे. काही महिन्यांपूर्वी हिंदी भाषा सक्तीवरून राज्यामध्ये मोठा वाद निर्माण झाला होता आणि त्यावेळेला raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येत मराठी हिंदी भाषा सक्ती विरोधात आवाज उठवला होता. मराठी अभ्यास केंद्रानं या हिंदी सक्ती संदर्भात एक पुस्तक तयार केलं आणि या पुस्तकाच्या निमित्तानं आनंद भंडारे आणि सहकाऱ्यांनी raj thackeray यांची भेट घेतली. मराठी शाळा बंद होण्याचं प्रमाण वाढल्यासंदर्भात त्यांनी सुद्धा राज ठाकरेंना सांगितलेलं आहे, त्या संदर्भातलं सादरीकरण केलेलं आहे.
सूत्री संदर्भात जी पुस्तिका आम्ही प्रकाशित केली त्याच्याबद्दल राजसाहेबांना आम्ही माहिती दिली, पण त्यासोबतच आम्ही एक मुद्दा आणखीन त्यांच्यासमोर मांडलेला आहे. मुंबईमध्ये ठरवून बंद पाडलेल्या आणि पाडल्या जाणाऱ्या मराठी शाळांची अनेक प्रकरणं आमच्या निदर्शनास आलेली आहेत आणि त्या प्रकरणांच्या आधारे आम्ही येत्या रविवारी एक मराठी शाळांची परिषद आयोजित करतो आहोत. आमचा असा दावा आहे की मुंबई महानगरपालिका ठरवून मराठी शाळा बंद पाडत आहेत आणि त्याची उदाहरणं आम्ही त्या परिषदेमध्ये मांडणार आहोत.
Zee 24 Taas.